आजरा तालुक्यातील संपूर्ण माहिती लोकसंख्येसहित व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजरा तालुक्यामधून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे देखील कमेंट सेक्शनमध्ये कळवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया लगेच. आजरा शहर 17,257 लोकसंख्या, अलियाचीवाडी 388 लोकसंख्या, अंबाडे 504, अर्डाल 1491, आवंडी 281, बच्ची 491, बहिरेवाडी 3446, बेलेवाडी हुबलगी 1542, भडावण 3107, भडावणवाडी 939, भावेवाडी 492, भोलाकेवाडी 701, बुरुडे 1439, चाफावाडे 1011, चांदेवाडी 404, चव्हाणवाडी 842, चिमणे 1315, चितळे 475, दाभिल 1171, दर्डेवाडी 367, देवकंडगाव 873, देऊलवाडी 295, देवाडे 1734, धमाने 2024, एरंडोल 1015, गाजरगाव 2031, गवासे 1362, हाजगोली बुद्रुक 681, हाजगोली खुर्द 490, हालेवाडी 1191, हलोली 596, हंडेवाडी 391, हरपवाडे 921, हारूर 770, हत्तीवाडे 1078, होनेवाडी 801, होन्याली 1655, इत्ते 615, जाधेवाडी 487, जेऊर 402, कगिनवाडी 278, कानोली 822, करपेवाडी धुमाला 645, करपेवाडी खलफा 52, कसार कांडगाव 1546, केराकबोल 1, खानापूर 781. खेडे 1187, खोरतवाडी 443, किने 1902, किटवाडे 974, कोलिंद्रे 1973, कोळीवाडे 861, कोवाडे 1803, लकुडवाडी 840, लतागाव 832, मढीलागे 2840, महागोंड 1036, महागोंडवाडी 359, मालिग्रे 1688, मसेवाडी 1124, मसोली 697, मेढेवाडी 589, मेंढोली 977, मोरेवाडी 473, मुमेवाडी 1770, मुंगुसवाडी 376, मुरुडे 1060, नेनुगुडडागे 1514, परेवाडी 304, परपोली 828, पेढरेवाडी 983, पेंढारवाडी 636, पेरनोली 2265, पेठेवाडी 144, पोलगाव 1281, पोशरातवाडी 482, सालगाव 1410, सरंबलवाडी 1029, सरोली 1323, सटेवाडी 241, सावरवाडी 23, शेलाप 725, शिरसंगी 1680, श्रीरंगरवाडी 612, सोहाले 860, सुले 1289, सुलेरान 1207, सुलगाव 687, उचांगी 436, उटूर 7828, वडक शिवाले 928, वजारे 1298, वेलावट्टी 810, विनायकवाडी 386, वाटंगी 2035, यामेकोंड 711, जुलापेवाडी 1306. मित्रांनो, आजरा तालुक्यातील एकूण 97 गावे व शहरे लोकसंख्येसहित सविस्तर माहिती मी सांगितली आहे. तर व्हिडिओ कसा आवडला हा कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आजरा तालुक्यातून तुम्ही कुठून व्हिडिओ बघत आहे हे देखील कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.